मध्ये विजापूर गुहागर मार्गालगत असणाऱ्या स्मारकजवळ चारचाकी बोलेरो क्रमांक एम एच दहा ए एन अठ्ठेचाळीस झिरो चार व चारचाकी बोलेरो कॅम्पर क्रमांक एम एच झिरो दोन जी एच बावीस झिरो सात यांचा अपघात झाला आहे घटनास्थळावरून घेतलेल्या माहितीनुसार चारचाकी बुलेरो कॅम्पर क्रमांक एम एच झिरो दोन जी एच बावीस झिरो सात ही विट्याहून खानापूरच्या दिशेने येत होती तर चारचाकी बुलेरो क्रमांक एम एच दहा ए एन अठ्ठेचाळीस झिरो चार ही खानापूरहून विट्याकडे निघाली होती बुलेरो कॅम्पर ही गाडी खानापूर नजीक आल्यानंतर ओव्हरटेक करण्याच्या नादात खानापूरहून विट्याकडे जाणाऱ्या चारचाकी बुलेरो एम एच दहा ए एन अठ्ठेचाळीस झिरो चार या गाडीत जोराची धडक दिली धडक बसल्यानंतर बुलेरो गाडी ही जागेवरच फिरून थांबली तर बुलेरो कॅम्पर चालक खानापूरच्या दिशेने सुसाट पळाला जोराची धडक झाल्यामुळे बुलेरो कॅम्पर गाडीचे पुढील चाक फुटून देखील कॅम्पर चालकाने गाडी तशीच पळवली मात्र खानापूरमध्ये बस स्थानकांच्या समोर चालकास पकडण्यात आलं बुलेरो गाडी क्रमांक एम एच दहा ए एन अठ्ठेचाळीस झिरो चार या वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत अधिक तपास खानापूर पोलीस करीत आहेत.